मंडळी, आज आपण गुळपावटे ही एक पारंपरिक लाडवाची रेसिपी बघत आहोत. पौष्टिक असे लाडू ह्या थंडीच्या दिवसात प्रत्येकाने एक तरी अवश्य खावा. बरं, ह्यासाठी कुठला पाक करायची आवश्यकता नाहीये, त्यामुळे हे लाडू करायला खूप सोपे आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत. त्यामध्ये साहित्यासाठी आपल्याला दोन वाट्या कणिक, पाऊण वाटी किसलेलं सुकं खोबरं, पाऊण वाटी बारीक रवा, सव्वा वाटी चिरलेला गूळ आणि ड्रायफ्रुट्स आवडीनुसार घ्यायचे. आता आपण प्रथम एक एक जिन्नस भाजून घेऊयात. इथं मी प्रथम किसलेले सुके खोबरे पाऊण वाटी आहे ते भाजून घेते. गॅस लो फ्लेमवर ठेवून लाल होईपर्यंत सुके खोबरे भाजून घेतले म्हणजे ते छान खमंग होतं. त्यानंतर बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. बारीक रवा रंग न बदलता आपल्याला एक तीन ते चार मिनिटांकरता लो फ्लेमवर भाजून घ्यायचा. रव्यामुळं लाडू आपले छान दाणेदार होतात. आता ह्याच्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना मी कोरडंच भाजून घेते, त्याच्यामुळे ते भाजताना हाताला जड जात नाही आणि पीठ लवकर भाजून होतं. कधीही पीठ भाजताना ही टीप लक्षात ठेवा, पहिला पीठ छान खमंग भाजून घ्या आणि मग नंतर त्याच्यामध्ये तूप घालावे. आता इथं मी छान खमंग असं पीठ भाजून घेतलेलं आहे. पिठाचा रंग तुम्हाला बदललेला दिसतच असेल. तर सगळे भाजलेले जिन्नस आपण बाजूला काढून ठेवूया. आता याच कढईमध्ये मी दोन चमचे तूप गरम केलं आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट तळून घेते. इथं मी काजू बदाम याचे बारीक काप केलेत, तसेच बेदाणे वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बारीक चिरलेला गूळ आपण घ्यायचा आणि त्यात गूळ बुडेपर्यंत पाणी घ्यायचं. आता इथं मी सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धा वाटी पाणी लागले. ह्या प्रमाणात साधारण गोड लाडू होतात. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर तुम्ही दीड ते पावणे दोन वाटी गूळ घेऊ शकता. एकदा का गूळ वितळला की एक दोन मिनिटंच आपल्याला हा गूळ शिजवायचा आहे. कुठलाही पाक करायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घालूया. दोन मिनिटं हे मिश्रण उकळल्यावर गुळाला थोडा चिकटपणा येतोच. आता यामध्ये आपण बारीक रवा घातलेला आहे. आपण जो बारीक रवा भाजून घेतला तो यामध्ये घालायचा आणि एक मिनिटाकरता या गुळाच्या मिश्रणात शिजवायचा. त्याच्यामुळं लाडवाला कचकच लागणार नाही, रवा चांगला शिजून होईल. हे बघा, आपला रवा आता ह्या गुळामध्ये शिजलेला आहे. आता उरलेले जिन्नस सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. गॅस मी लो फ्लेमवर ठेवलाय बरं का. आता मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया.
आता गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरवायची. आता तुम्हाला इथं जर मिश्रण कोरडं वाटत असेल तर वरनं तूप घाला. मला जरा मिश्रण कोरडं वाटते त्यामुळे मी दोन चमचे साजूक तूप घालून मिश्रण पुन्हा एकदा एकजीव करून घेते. आता ही कढई गरम आहे त्यामुळे मी दुसऱ्या एका भांड्यात हे मिश्रण काढून घेतलं आणि वरनं जायफळ किसलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड किंवा अगदी सुंठ पूड सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आता हे मिश्रण कोमट असताना आपल्याला ह्याचे लाडू वळायचे. फार गरम असताना पण ह्याचे लाडू वळता येत नाही, हाताला चटका बसतो आणि एकदम मिश्रण गार पण करून घेऊ नका. आता हे लाडू जरा असे ओबडधोबडच होतात बरं का. आता सगळे लाडू माझे वळून झालेत. जर तुम्हाला नंतर नंतर जसं मिश्रण गार होईल तसं ते कोरडं वाटलं तर थोडं साजूक तूप घालून लाडू वळून घ्या. चला, अशी ही आपली पारंपरिक रेसिपी गुळ पावट्याचे लाडू तयार झालेले आहेत. यामध्ये तुम्ही डिंक सुद्धा तळून घालू शकता बरं का, त्याच्यानं ह्याची पौष्टिकता अजून वाढते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.